स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. आंघोळ करताना तुम्हाला माहीत आहे का, स्नानाचे सुद्धा नियम आहेत, पद्धती आहेत किंवा स्नान करताना मंत्रोच्चार करून स्नान केले जाते. तर आंघोळ करताना या मंत्राचा जप कराल तर मिळेल पवित्र नदीत स्नान करण्याचे पुण्य. हिंदू धर्मात पवित्र नदीत स्नानाला विशेष महत्त्व आहे. सर्वांनाच नदीत स्नान करणे शक्य नसते. अशावेळी शास्त्रात काही मंत्र सांगण्यात आलेले आहेत, ज्याच्या जपाने नदीत स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते. धर्मग्रंथात पवित्र नद्यांमध्ये स्नान, गंगाबाथ इम्पॉर्टन्स करण्याचा महिमा सांगितला आहे. पवित्र नदीत स्नान केल्याने माणसाची सर्व पापे नष्ट होतात अशी धार्मिक मान्यता आहे. स्नान करताना मंत्राचा जप करणे देखील खूप महत्त्वाचे आहे. घरात स्नान करतानाही या मंत्राचा जप केल्यास पवित्र नदीत स्नान करण्याचे पुण्य मिळते. चला जाणून घेऊया ते कोणते मंत्र आहेत ज्याचा जप स्नान करताना केल्याने फायदा होतो. तर पहिला मंत्र पठणाचे फायदे जाणून घेऊयात. हिंदू धर्मात प्रत्येक कामाचे पावित्र्य जपले जावे म्हणून मंत्रांशी जोडले आहे. स्नानाच्या वेळी मंत्रपठन केल्याने अक्षय पुण्य प्राप्त होते असे शास्त्रात सांगितले आहे. त्याचवेळी मनुष्याचे शरीर आणि आत्मा शुद्ध राहतात. एवढेच या मंत्राचा जप केल्याने निरोगी आयुष्य मिळते. तसेच नकारात्मक ऊर्जा तुमच्यापासून दूर राहते. मान्यतेनुसार आंघोळ करताना या मंत्राचा जप केल्याने राहूचा अशुभ प्रभाव कमी होतो. आंघोळ करताना या मंत्राचा जप करा. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलस्मिन् सन्निधिं कुरु. वैदिक पद्धतीनुसार दररोज स्नान करताना हा मंत्र म्हणून स्नान करावे. या मंत्राचा जप केल्याने स्नान केलेल्या पाण्यात सर्व तीर्थे आवाहित होतात. बालसंस्कार, स्तोत्रे आणि आरती. श्लोक स्नान करताना म्हणावयाचे श्लोक. स्नान करताना म्हणावयाचे श्लोक. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु. श्री बृहन्नारदीय पुराण पूर्व भाग पाद वन अध्याय सत्तावीसावा श्लोक तेहतीस. अर्थ, हे गंगे, यमुने, गोदावरी, सरस्वती, नर्मदे, सिंधू आणि कावेरी, तुम्ही सर्व नद्या माझ्या स्नानाच्या पाण्यात या. नमामि गंगे तव पादपंकजं सुरासुरैर्वंदितं दिव्यस्वरूपां भुक्तिमुक्ती च ददासि नित्यं भावानुसारेण सदा नराण्याम. अर्थ, सर्व ऐहिक सुख, भोग आणि मोक्ष देणाऱ्या हे गंगामाते, प्रत्येकाच्या भावानुसारच तुझे जे चरणकमल सर्व देव आणि दैत्य यांना वंदनीय आहेत, अशा तुझ्या चरणांना मी वंदन करते.
गंगा गंगेति यो ब्रूयात योजनानां शतैरपि मुच्यते सर्व पापेभ्यो विष्णुलोकं स गच्छति. तीर्थराजाय नमः. अर्थ, शेकडो मैल दुरून जो कोणी गंगा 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 असे गंगेचे स्मरण करतो तो सर्व पापांपासून मुक्त होऊन विष्णुलोकी जातो. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मवती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता जया गंडकी पूर्णाः पूर्णजलैः समुद्रसंहिताः कुर्वन्तु मे मंगलम. अर्थ, गंगा, सिंधू, सरस्वती, यमुना, गोदावरी, नर्मदा, कावेरी, शरयू, महेंद्रतनया, चंबळा, वेदिका, क्षिप्रा, वेत्रवती, माळव्यातील वे बेतवा नदी, प्रख्यात महासुर नदी, जया अन गंडकी या नद्या पवित्र आणि परिपूर्ण होऊन समुद्रासहित माझे कल्याण करोत. आंघोळीचे नियम देखील जाणून घेऊयात. हिंदू धर्मात सूर्योदयापूर्वी स्नान करण्याचा नियम आहे. त्यामुळे ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. तीज सणाच्या दिवशी स्नानाच्या पाण्यात थोडे गंगाजल टाकून स्नान करावे. हिंदू मान्यतेनुसार चुकूनही अन्न खाल्ल्यानंतर लगेच स्नान करू नये. आंघोळी करण्याआधी स्नानगृह स्वच्छ करावे. आंघोळीच्या नद्या पाण्यात तुळस आणि कडुलिंबाचे पान टाकावे. श्री तुळशी पूजा. हिंदू धर्मात तुळशीला खूप महत्त्व आहे. तुळशीच्या पवित्रतेची जाणीव असल्याने लोक रोज सकाळी घरात तुळशीच्या रोपाला जल अर्पण करतात. तसेच संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावतात. तुळशीच्या पानांच्या पावित्र्याचा अंदाज यावरून बांधता येतो की तुळशीचे पान ठेवल्याशिवाय भगवान विष्णूला नैवेद्य दाखवलं जात नाही. तुळशीमध्ये देवी लक्ष्मी वास करते आणि तिची नियमित पूजा केल्याने लक्ष्मीसह भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो, अशी ही धार्मिक मान्यता आहे. तुळशीला पाणी घालताना विशेष मंत्राचा जप केला जातो, ज्याने ही पूजा पूर्णपणे स्वीकारली जाते असे मानले जाते. अशा वेळी प्रत्येकाने तुळशीला जल अर्पण करताना मंत्राचा जप करावा. तुळशीपूजन पद्धत. जेथे तुळशीची पूजा केली जाते तेथे लक्ष्मी देवी वास करते असे म्हटले जाते. यासोबतच भगवान विष्णूंचाही वास असतो. यामुळेच ग्रहांची दशा आणि दिशा सुधारण्यासाठी आणि देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी दररोज तुळशीला जल अर्पण करण्याचा सल्ला देतात. धार्मिक पद्धतीने दररोज तुळशीला जल अर्पण करावे, पण तुळशीची पूजा नेहमी स्नान केल्यानंतरच करावी. धार्मिक शास्त्रानुसार सूर्योदयानंतरच तुळशीला जल अर्पण करावे. तसेच रविवारी तुळशीला हात लावू नये किंवा पाने तोडू नयेत असे म्हटले जाते की रविवारी असे केल्याने देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूचा कोप होतो. हिंदू धर्मग्रंथामध्ये तुळशीच्या पूजेसाठी विशेष नियम सांगण्यात आले आहेत. त्यानुसार जेव्हाही तुळशीला जल अर्पण केले जाते त्यावेळी तुळशी मंत्राचा जप करणे अत्यंत शुभ मानले गेले आहे.
तुळशीला जल अर्पण करताना मंत्राचा उच्चार केल्यास पूजा स्वीकारली जाते असे सांगितले जाते. यासोबतच लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या कृपेने आपली सर्व मनोकामना पूर्ण होतात. याशिवाय घरात सुख, समृद्धी आणि आनंद अबाधित राहतो. अशावेळी तुळशीला जल अर्पण करताना या मंत्राचा जप अवश्य करावा. तुळशी पूजा मंत्र. महाप्रसाद जननी सर्व सौभाग्यवर्धिनी आधिव्याधिहरा नित्यं त्वं तुलसी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव.